लग्नाचा जथ्था कुठं काढायचा असा अनेकांना प्रश्न असतो. इचलकरंजीतील सुमित फॅशनमध्ये अवघ्या 15 हजारात लग्नाचा जथ्था मिळतोय. सुमित फॅशनमध्ये कपड्यांचं उत्पादन होत असल्यानं ग्राहकांना विविध रेडीमेड गारमेंट स्वस्त दरात उपलब्ध होत आहेत. इचलकरंजीतील साखरपे हॉस्पिटलजवळ सुमित फॅशन हे कापड दुकान आहे. इथं विविध प्रकारच्या साड्या तसंच शालू, घागरा चोली, सुटिंग शर्टिंग मिळतं. शिवाय लहान मुलांच्या कपड्यांची मोठी व्हरायटी पाहायला मिळते. मिलमधून थेट कापड घेऊन विविध ड्रेसेस बनवले जात असल्यानं स्वस्त आणि मस्त रेडीमेड गारमेंट इथं उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे सुमित फॅशन मिलनं भारतात पहिल्यांदाच अवघ्या 15 हजारात लग्नाचा जथ्था देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये 5,000 रुपये किमतीचा एक शालू, 250 रुपये किमतीच्या 80 मुनिया पैठणी साड्या, हळदीची एक, विड्याची एक, हिरवी साडी एक, 100 टोप्या आणि 100 टॉवेल तसंच 1200 रुपये किमतीची भेटवस्तू मिळणार आहे. त्यातही ग्राहकांच्या बजेटनुसार बदल करता येतो. तसंच लहान मुलांच्या कपड्यांच्या असंख्य व्हरायटी इथं पाहायला मिळतात. सिल्क, डिझायनर आणि प्रीमियम कलेक्शनच्या साड्या सुमित फॅशनमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे लग्न जथ्था किंवा वैयक्तिक कपडे खरेदीसाठी इचलकरंजीतील सुमित फॅशन योग्य ठिकाण आहे.